लई झकास नावाचा चित्रपट जो आहे आज प्रेक्षकांच्या भेटीस आलेला आहे. एक मल्टी स्टारर मूवी म्हणू शकतो. चित्रपटातील लीड कास्ट जर सोडली तर बाकीचे स्टार कास्ट जर पाहायला गेलं तर एक multi star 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 cast आपण म्हणू शकतो की या चित्रपटामध्ये जे ते पाहावयास भेटलेले आहे. कारण की वेगवेगळे कलाकार आपण या चित्रपटामध्ये पाहू शकतो. आता पाहायला जर गेलं तर आज खूप सारे चित्रपट रिलीज झालेले आहेत, त्यामुळे नक्कीच या चित्रपटाला स्क्रीन ज्या आहेत त्या खूपच कमी भेटलेल्या आहेत. शोज देखील खूप कमी भेटलेले आहेत. बजेट जर पाहायला गेलं तर तीन कोटी रुपये या चित्रपटाचे बजेट आहे, जे की पाहायला गेलं तर एक खूप मोठे बजेट आहे असं आपण म्हणू शकतो मराठी चित्रपटाच्या मानाने. आणि खरंच जर पाहायला गेलं की हा चित्रपट पहिल्या दिवशी किती कमाई करेल तर एकदम पुअर ओपनिंग या चित्रपटाने घेतलेली आहे. अशामध्ये जर पाहायला गेलं तर एवढी खराब ओपनिंग कोणत्याही मराठी चित्रपटाने घेतली नसेल, कारण की एक दोन साईटवरती चित्रपटाचे जे पहिल्या दिवशीचे प्रिडिक्शन दाखवत आहे ते फक्त चार लाख रुपये जे ते दाखवत आहे. म्हणजे चित्रपट पहिल्या दिवशी चार लाख रुपयापर्यंतची कमाई जे ते करू शकतो असं सिनेफ्राय या वेबसाईटनुसार जे ते सांगण्यात येत आहे. परंतु मला तरी थोडंफार वाटत आहे की पाच ते दहा लाख रुपये हा चित्रपट जो आहे पहिल्या दिवशी ओपनिंग घेऊ शकतो. जर ही ओपनिंग चित्रपटाने घेतली तर खरंच चांगली गोष्ट आहे असं मी म्हणेल. एक पाच ते दहा लाख रुपये माझी प्रिडिक्शन आहे या मूवीसाठी पहिल्या दिवशीची कमाई. आता बघूया चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई जेव्हा येईल तेव्हा या चित्रपटाने किती कमाई पहिल्या दिवशी केली आहे व किती नाही. तर तुम्ही लई झकास हा मूवी बघणार आहात का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.